इरे धरणाचे तीन दरवाजे उघडले नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा तीन दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात पावसाने कहर केला आहे शुक्रवारी आणि आज शनिवारी जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस आला नदीकाठावरील गावांमध्ये पाणी शिरले तर अनेकांच्या घरांची पडझड झाली आहे चंद्रपूर जिल्ह्यात शुक्रवारी रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे यामुळे जिल्ह्यातील नदी नाले दुथणी भरून वाहू लागले आहेत काही ठिकाणी रस्ते वाहून गेले असून नदीकाठच्या घरांमध्ये पाणी शिरल्याच्या घटनाही समोर आल्या आहेत चंद्रपूर जिल्ह्यात काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस दाखल झाला असून अनेक ठिकाणी ढकफुटी सदृश्य पाऊस झाला आहे दरम्यान आज शनिवारी पहाटेपासूनच जिल्ह्यात सगळीकडे पावसाचा जोर कायम होता नागपीड ब्रह्मपुरी यासह सिंधेवाई व चंद्रपूर शहर या भागात पावसाचा जोर अधिक नोंदणी केला गेला आहे गडचिरोली जिल्ह्यात दोन दिवसांपासून पावसाची रिपरिप सुरू आहे जिल्ह्यात परिस्थिती बिकट असून पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे चंद्रपूर महाऔष्णिक विद्युत केंद्राच्या इरई धरणातील पाण्याच्या पातळीमध्ये वाढ झाली आहे चिमूर परिसरात पाऊस अधिक प्रमाणात पडल्याने चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्राच्या इरे धरणाची तीन दरवाजे उघडण्यात आले त्यामुळे इरई नदीकाठी राहणाऱ्या रा गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे